की यात्रा इथल्या प्रस्थापित समाजाने काढली आणि आपण प्रस्तावित समाजाच्या सगळ्या यात्रांना सत्तेत असलेल्या समाजाच्या मागण्यांना किती अभूतपूर्व प्रतिसाद इथल्या मीडियाने दिला आणि मीडियाने त्यांना किती उचलून घेतलं हे आपण पाहिलेलं पण भटक्या मुख्या यात्रेला हा पाठिंबा इथल्या मीडियाकडून मिळेल असं मला वाटत नाही आहे आमच्या हातामध्ये मीडिया छोटी आहे आणि मला कदाचित सुचलेलं इथे आल्यावर सुचलेलं हे उशिराचं शहाणपण आहे पण अजून मी तुम्हाला सांगते की उद्यापासून जितवंत पटाईक यांच्याशी मी आज संवाद साधून देते उद्यापासून प्रबुद्ध भारत मध्ये यात्रा संपेपर्यंत या यात्रेचा संपूर्ण कव्हरेज प्रबुद्ध भारतच्या फेसबुक पेज मध्ये केलं जाईल प्रबुद्ध भारतच्या वती मी सांगू शकते पण ज्या उद्देशाने बाबासाहेबांनी प्रबुद्ध भारत सुरू केलं त्याचा उद्देश सफल होण्याचा पटक्या विभक्तांच्या संघर्ष यात्रेला जितक्या जास्ती लोकांपर्यंत पोहोचवता येईल तितक्या लोकांपर्यंत पोहोचवणं याच्याशिवाय दुसरं उद्दिष्ट सफल होण्याचा दुसरा मार्ग नाहीये असं मला प्रामाणिक वाटत वंचितांच्या गावांच्या हक्काविषयी आणि वंचितांच्या घरकुलाच्या हक्काविषयी सातत्याने गेले दोन वर्ष आम्ही संघर्ष करतच आहोत ही आपली एक त्याची प्रमुख भाग आहे खंत इतके वर्ष नागरिक हक्क मिळणं ना। त्याच्यात सामाजिक हक्क असतील आर्थिक हक्क असतील सत्तेत जाण्याचे हक्क असतील आणि सत्तेत जाऊन स्वतःचे प्रश्न सोडवण्याचे खूप दूरची गोष्ट राहिली आहे आता आम्ही नागरिक आहोत हे सिद्ध करण्यासाठी साधिक कागदपत्र गोळा करण्याचा सुद्धा लढा आतापर्यंत संपवत नाहीये गेली वीस वर्ष बटक्या विमाच्या ज्या काही संघटनांशी माझा थोडाफार संबंध त्या सगळ्या संघटनांनी केवळ नागरिकत्वाची कागदपत्र आणि पुरावे मिळवण्यासाठी किती त्यांना शक्ती वाय घालवावी लागली आहे हे मी खूप जवळून पाहिले आणि म्हणूनच मग ही मागणी असेल मुख्यतः जाती आणि जमात वाद जनगणनात करण्याची मागणी असेल स्वतंत्र मंत्रालयाची मागणी असेल अजयसिटीच्या कायद्याअंतर्गत संरक्षण करण्यासाठी आणि त्या कायद्यामध्ये त्यांचा आदरचा समावेश करण्याची <गणागाँ> मागणी असेल या सगळ्या मागणीला पाठिंबा आहे आणि जिथे जिथे तुमच्या पाठीशी उभं राहण्याची गरज आहे तिथे तुमच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळे उभं ते पुन्हा एकदा मी आमच्याबरोबर असलेल्या सगळ्या समूहांच्या वतीने सांगू इच्छिते आणि आज इथे या लढ्याचा एक छोटासा भाग होण्याची संधी दिली याच्याबद्दल मी अरुणचे कोरोचे आणि सर्व वैचारीक संघटनांचं आणि समन्वय समितीचं मनापासून